आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. नाशिक शहरातील पंचवटी कारंजा भागातील डॉक्टर जोशी यांच्या वाड्याला आज सोमवार दिनांक 12 रोजी दुपारी 12:30च्या सुमारास आग लागली. वाड्याच्या खालील गाळ्यातील प्रसिद्ध मका जी का चिवडा दुकानाला ही आग लागली. भाजपा पदाधिकारी राहुल कुलकर्णी यांनी तात्काळ अग्निशमन केंद्राला दूरध्वनीद्वारे फोन करून माहिती कळवली. घटनास्थळी तात्काळ पंचवटी अग्निशमन केंद्राचे दोन बंब हजर झाले व ही आग आटोक्यात आणण्यास यश आले. अग्निशमन कर्मचाऱ्यांनी वाड्यातील लोकांना बाहेर सुखरूप काढले आहे. डॉक्टर जोशी यांच्याकडे कामाला असलेले रवींद्र दत्तात्रय कापुरे वय 54 वर्ष, शीतल रवींद्र कापुरे वय 43 वर्ष, दीपक दत्तात्रय कापुरे वय 13 वर्ष, काजल रवींद्र कापुरे वय 11 वर्ष आदींना आगीतून सुखरूप बाहेर काढले आहे. पंचवटीतील माजी नगरसेवक उल्हास धनवटे, सामाजिक कार्यकर्ते राहुल कुलकर्णी, किशोर ढगे, दिलीप सातपुते, बंटी वाहक, प्रवीण भाटे, उमेश कोठुळे, गुलाब भोये, संजय शिंदे आदींनी प्रयत्न केले. आगीमुळे जोशीवाडा हा मका जी का चिवडा यांचे लाखोचे नुकसान झाले आहे. आगीचे लोळ पाहण्यासाठी नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. पंचवटी पोलिसांनी सर्व परिस्थिती नियंत्रणात आणली. पंचवटी अग्निशमन केंद्र व पोलिसांचे नागरिकांनी अभिनंदन करीत आहे. DPA न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी पोपटराव देवरे, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.